नमस्कार, स्वामी समर्थ. मी रोहिदास अंकुश कोरगावकर, राहणार मुंबई दहिसर.
माझं नाव रोहिणी रोहिदास कोरगावकर.
आणि मी आज मानव वेदनामुक्ती केंद्रामध्ये जवळजवळ 7 दिवस इथं राहून उपचार घेतलेले आहेत. आम्ही येणं जाणं, इथं राहणं, बरेच वेळा आम्ही असं massage करतो आणि जातो, पण कधी वाटलं नाही की आपल्याला इथं करावं असं, कधी येऊन इथं राहावं असं. पण सडनली माझ्या मिसेसचा मला प्रॉब्लेम होता की तिचे गुडघे दुखतात, तिला शुगरचा त्रास आहे. आता जस्ट मी 15 दिवसापूर्वी इथं येऊन गेलो, त्यावेळी वाटलं, मी सुडेंना म्हणालो मी मिसेसला घेऊन येतो. मी आणि माझी मिसेस इथं आलेलो आहे. पहिल्यांदा म्हणजे आधी पोट साफ करून घेतलं जातं. पहिलं तुमचं पोट साफ करा, त्याच्यानंतर बाकी तुम्ही सगळ्या गोष्टी करा, असं मानव वेदनामुक्ती केंद्राचा संकल्प आहे. स्वतःचा डॉक्टर स्वतःच व्हा किंवा स्वतःच्या वेदना स्वतःच मुक्त करा, हा त्यांचा उद्देश आहे. त्या उद्देशाने मी आज 7 दिवसामध्ये मला बरेच दिवसा म्हणजे 10 वर्षा ऑफिसला असल्यापासून माझा गुडघ्यांचा त्रास होता, तो जवळजवळ आता 90% मला रिलीफ मिळालेला आहे. तसंच माझं जांघेला माझ्या मुंग्या यायच्या, ते तर जवळजवळ 100% माझ्या बऱ्या झालेल्या आहेत.
माझं शुगर जरा कमी झाली आहे आणि माझे गुडघे दुखायचे पण 90% बरे आहे.
आणि एकंदरीत मग इथलं वातावरण, इथलं हसकळ, सुळे सरांचं जे मार्गदर्शन आहे हे सतत आमच्या पाठीशी राहायचे, सतत आमच्या बरोबर असायचे. काही हवं काही नको याची पूर्ण चौकशी करायची. तर लोकांना सांगू इच्छितो की जे लोक अनाठाई आपला पैसा वेस्ट करतात डॉक्टराच्या मागे, ह्याच्या मागे, आम्ही पण तसा पैसा वेस्ट केला, प्रत्येक डॉक्टर, हा डॉक्टर, तो डॉक्टर, स्पेशल डॉक्टर, पण त्यापेक्षा इथं येऊन जर तुम्ही ह्या निसर्गामध्ये आणि आपलं आरोग्य आपल्या हातात ही जी संकल्पना तुम्ही जर इथं घेऊन आला तर खरोखरच आपलं आरोग्य सुधरू शकतं. कितीही तुमचं वेदनादायक तुमचं शरीर असो, पण इथं ह्या वातावरण आणि ह्या मुलाबाळाच्या आशीर्वादाने आणि सुडे सरांच्या मार्गदर्शनाखाली जर आपण इथं उपचार घेतले तर खरोखरच आपल्याला 100 नसेल तर निदान 80% तुम्ही रिझल्ट घेऊन जाल याची मला खात्री आहे.